ऑक्टोबर महिन्यात मराठवाड्यातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात येणार आहे. यामुळे महानगरपालिकेने रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलंय. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मराठवाड्यातील दुष्काळासह अनेक विषयांवर चर्चा करण्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीसाठी संपूर्ण राज्य सरकारच aurangabad मध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे शहरातील VIP आणि इतर सर्व रस्त्यांच्या डागडुजीचं काम महानगरपालिकेनं हाती घेतलंय. गुरुवारी विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांनी शहरातील रस्त्यांची पाहणी करून खड्डे बुजवण्यासाठी मनपा आयुक्त प्रकाश महाजन यांना आदेश दिले होते. त्यानुसार महानगरपालिकेकडून सिमेंट टाकून रस्ते बुजवण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. परंतु काही ठिकाणी बुजवलेल्या खड्ड्यांभोवती सुरक्षेचं आवरण न टाकल्याने त्यावरून वाहने गेली आणि बुजवलेल्या खड्ड्यांमध्ये पुन्हा खड्डं असं चित्र निर्माण झालंय. त्यामुळे महानगरपालिकेची ही डागडुजीची मोहीम मंत्रिमंडळ येईपर्यंत टिकणार का असा प्रश्न निर्माण होतोय. परंतु मंत्रिमंडळाच्या आगमनाच्या निमित्तानं का होईना काही काळ तरी औरंगाबादकरांना खड्ड्यांपासून दिलासा मिळणार आहे.
29 seconds.